आम्ही पण या मार्गात दुःखी झालेलो आहोत. माझे माझ्या वडिलाला व्यसन होते, दारू खूप पेत होते, त्यामुळे आम्ही या मार्गाशी जुळलो. या मार्गावर कोणी सुखी आलेला नाही, सर्व दुःखी झालेले आहे. एक हे सांगतो, सूरज तो सूरज है चमकना उसका काम, सूरज तो सूरज है चमकना उसका काम, जिसने इतने जिसने इतने सारे बुद्धिमान बनाए, mahantyagi baba jumdevji है उनका नाम. त्या पद्धतीने मला एक अनुभव सांगतो माझ्या मुलीच्या. माझी मुलगी सातव्या महिन्यात झाली, एक किलो दोनशे ग्रामची होती. म्हणा आपण कर्म जरी चांगले केले तर आपल्या परिवारावर भगवंताची लक्ष असते. म्हणून माझ्या माझ्या मुलीच्या सातव्या महिन्याच्या माझ्या हातातच झाल्यासारखी झाली. ती गावाला एकशे वीस किलोमीटर गाव होता माझ्या मामाच्या, तिथे माझ्या हातातच झाली ते. त्यानंतर तिथला हॉस्पिटलमध्ये आम्ही असं क्लिनिक म्हणून होती तिथे नेली नेला आणि त्यानंतर तिथून आम्ही ऑक्सिजन लावला. तिथले डॉक्टर वगैरे म्हणे इथे प्रायव्हेटमध्ये दाखवा म्हणे, नागपूर खूप दूर आहे म्हणे, तिथपर्यंत तू जाणार नाही म्हणे. मी म्हंटल बरोबर जाते. मी तिथे विनंती केली भगवंताला, हात जोडला आणि त्यानंतर मी ऑक्सिजन घेतला आणि माझ्या मुलीला मी डागामध्ये आणलं. भगवंता ते डागापर्यंत बरोबर आली एकशे वीस किलोमीटर. माझे कर्म म्हणा, आपण जरी कोणा कोणाचं वाईट केलं नाही तर आपलं वाईट होऊ नाही शकत, कारण भगवंत सदैव आपल्या सोबत असते. त्या मग त्यानंतर डागात आणले. एकवीस दिवस माझी मुलगी काचामध्ये राहिली, एक किलो दोनशे ग्राम वजन होतं तिचं, तरी पण तिचं वजन हळूहळू वाढत गेलं. त्यानंतर मला माझ्या मुलीला लोक म्हणतात तुला पाच लाख खर्च आला का, चार लाख खर्च आला का? मी म्हंटल नाही, मला फक्त पाच हजार रुपये खर्च आला, कारण मी कोणाचं वाईट केलेलं नाही तर माझ्या माझं पण भगवंत वाईट होऊ देणार नाही. मला इतकं हे होता, कारण विश्वास, आपल्याला विश्वास करावा लागेल तेव्हा भगवंत आपल्या सोबत राहते. भगवंत आपण थोडंसं चुकलं की गोळ्या औषधीकडे धावतो, तीर्थ भगवंताकडे लक्ष नसते, ते तीर्थ वगैरे बनवून पेलं तर आराम होते. मला तरी वाटते आपण विश्वास करू तर भगवंत सदैव आपल्या जवळ आपल्या सोबत राहतील, उभे राहतील. इतका अनुभव आहे. आणि माझ्यासोबत तर भरपूर अनुभव झालेले आहे. एकदा मी आंबोऱ्याला गेलो होतो, माझ्या गाडीवर दोघं जणे दारू पिऊन होते. माझ्या सोबतची एक गाडी पण सोबत होती, सोबतच्याच गाडीवाल्यानं मला ठोकला आणि पाचही जणाला, मी गाडी चालवत होतो, पाचही जणाला मार लागलेला नाही, फक्त एकट्याला मार लागला. का बरं की तुम्ही दारू पिऊ नये, मी तुम्ही गाडी नको चालवा, मी चालवतो, कारण तुम्ही ठोकून द्याल. तो भगवंतांनी मला तिथे शिक्षा दिली, कारण मम्मीला सांगितलं होतं की मी हवनाला जाईन आणि हवनाला गेलो नाही आणि तिकडे फिरायला गेलो. त्यानंतर माझा ऍक्सिडेंट झाला आहे ना. त्या मग आम्ही आमचे मार्गदर्शक राऊत गुरुजी होते. तर आम्ही राऊत गुरुजीकडे माझी आई म्हणजे तू तिकडे गेला चाल म्हणे राऊत गुरुजी पाशी. मी गुरुजीकडे गेलो आणि मला त्यांनी तीन हवलं दिले. म्हणे ज्या म्हणे तू मला नको सांगू म्हणे, भगवंत आहे म्हणे, तू भगवंताला सांग म्हणे. मी पहिल्या हवनाला गेलो, मला थोडं मी त्याच्यानंतर मला एक्सरे वगैरे मी काहीच नाही काढले. म्हटलं नाही भगवंत पाहू म्हटलं आपण आता भगवंत आपण चूक केली म्हटलं, चुकीची शिक्षा आहे म्हटलं आपल्याला. त्यानंतर मी दुसऱ्या हवनात गेलो आणि तिसऱ्या हवनात गेलो, चांदमारीला हवन होता, मला चांगले नाही आठवत. त्यानंतर मी कारण गाडी सायकल काही चालवता येत होती नाही, तर मी गाडी गाडीची काही जाऊ शकलो नाही. पायदल पायदल आईला म्हटलं चाल, आईसोबत गेलो आणि हवन कार्य संपलं. त्यानंतर अर्ध्या रस्त्यात येतपर्यंत ज्या हाताने मी बटन नव्हतो लावू शकत आणि ज्या हाताने मी पाणीला ग्लास नव्हतो उचलू शकत, तो हात पूर्णपणे बरा झाला आणि मी माझ्या कामाधंद्याला लागलो. अशी भगवंताची कृपा आहे. आपल्याला चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाने चालावं लागेल. आपण विश्वास करू तर भगवंत सदैव आपल्या सोबत उभे राहतील. म्हणून अजून गरिबी आली लाजू नको आणि श्रीमंती आली माजू नको. त्याप्रमाणे मी पण बैठकी आणि हवनाला जात नव्हतो. आता आता एक दीड महिना झाला मी हवना बैठकी चर्चा बैठकीला जात राहतो. इथे उभं राहायची गोष्ट जर वेगळीच राहिली, मी तर घरापासच्या चर्चा बैठकीत कोणी उभे करायला म्हणून जायची हिंमत नव्हतो करत. आणि त्यानंतर हवनात पण जात नव्हतो. नुसतं काम आणि धंदा पण कर्म कर्म माणसाच्या सोबत राहतात. कारण आपण जरी चांगलं केलं कोणाच्या तर आपलं नक्की चांगलं होणार. आपण जरी कोणासाठी गड्डा खोदला तर आपण त्या गड्ड्यात पडल्याशिवाय राहणार नाही. हे इतकं जर कर्म चांगले करा, फळाची चिंता करा नको. माझ्या आमच्याकडे काहीच नव्हतं. आम्हाला खायची का राहायची सोय म्हणजे बाबा दारू पित असल्यामुळे कसं आम्हाला असं वाटत होतं का आता सण तेव्हा तर काही वाटत नव्हते, कारण दारू खूप होती, मारणं ढोलणं सगळ्या गोष्टी अशा होत्या. आणि आम्ही मार्गात आल्यानंतर आम्हाला तर अगरबत अगर कापूर पण आमची आजी देत होती, कारण त्या पद्धतीचे होतो. आता सर्व काही सुख समाधानी आहे. माझी मुलगी पण छान आहे. आता चार वर्षाची झाली, तिच्या दिमाग पण खूप तेज आहे. कारण आता नवकन्याचे जेवण सांगतात लोक, तर तिला तिच्या आईने म्हटलं की बाई म्हणे तू ते ओढणी आपल्याला घेता नाही म्हणे तिथे नवकन्या गेली. तर ते आली म्हणे आता एकदा जेवायला गेली घेऊन आली, मग ओढणी आणायची नाही म्हणे. तर बाजूच्या घरी काकूनी तिला म्हटलं की बा तू तिने जेवण केलं मला ओढणी नको द्या म्हणे, आम्ही परमात्मा जाऊ म्हणे, आम्हाला हे ओढणी जमत नाही म्हणे. आणि ते जेवण करून तुमच्या मम्मी म्हणे मी ओढणी नाही आणली. म्हटलं ठीक आहे म्हणे. त्यानंतर माझ्या बोलण्यात काही चुकून झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजीला माफी मागते, mahantyagi baba jumdevजीला माफी, ते वाडाच्या आईला आजच्या अध्यक्षांना माफी मागते, आलेले सेवक सेविका बाल गोपाळ सर्वांना माफी मागते आणि आपल्या शब्दाला विराम देते. सर्वांना माझ्या नमस्कार.